श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय आठवा. श्रीराम. मग अर्जुने म्हणितले, हा हो जी अवधारिले, ज्या म्या पुसिले ते निरूपिजो. सांगा कवण ते ब्रह्म काय सया नाम कर्म अथवा अध्यात्म काय म्हणीपे. अधिभूत ते कैसे एथ अधिदैवे ते कवणसे, हे उघड मी परियेसे ऐसे बोला. देवा आधी यज्ञ तो काई कवण पाये देही, हे अनुमानासी काही दिठी न भरे. आणि नियता अंतकरणे तू जाणी जसी देह प्रयाणी, ते कैसे निहे शाडंग पाणी परिसवा माते. देखा धवळारी चिंतामणीचा जरी पहुडला होय दैवाचा, तरी वोसणताही बोलू तयाचा सोपो नवचे. पुंडलिक वरदे
हर विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ
महाराज की जय.
जगद्गुरु नरेंद्राचार्य
महाराज की जय.
परमात्म स्वरूप परमवंदनीय जगद्गुरू नरेंद्र माऊलींच्या दिव्य चरणकमलांना वंदन करून पीठाचे उत्तराधिकारी कानिफनाथ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज संतसंगाला उपस्थित असलेल्या सर्व गुरुबंधू भगिनींना श्री गुरुदेव. भाविको, आपण सर्वजण भाग्यवान आहोत. आत्तापर्यंत आपण श्री सार्थ ज्ञानेश्वरी यातील सात अध्याय श्रीमुखाने ऐकलेले आहेत. याच्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये आपण ऐकलं की भ भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की जो ज्ञानी पुरुष असतो तो मरणकाळीसुद्धा समाधानी असतो, त्याला यत्किंचितही दुःख होत नाही. आणि हे ऐकून अर्जुनाच्या मनामध्ये तीव्र ज्ञान लालसा उत्पन्न होते आणि तो भगवंतांना विविध प्रश्न विचारतो. ते प्रश्न काय विचारतो, वेगवेगळ्या नावांनी कसे संबोधतो? माऊलींनी सांगितलं बघा गेल्या संतसंगामध्ये की अर्जुन प्रश्न विचारताना अतिशय कुशल पद्धतीनं विचारतो. ती कोणती पद्धत आहे ही आज आपण या आठव्या अध्यायामध्ये पाहणार आहोत. भाविको, या अध्यायामध्ये अर्जुन भगवंतांना अगोदर काय म्हणतो की हे पुरुषोत्तमा, ब्रह्म म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, अधिभूत ते कसे आहे देवा आणि अधिदैव ते कोण आहे, हे मला कृपा करून सांगाल का? भाविको, या ठिकाणी अर्जुनाने पुरुषोत्तम का म्हटलंय? कारण तो आपल्या मित्राला प्रश्न विचारत नाही, तर परमपुरुष भगवंतांना, पुरुषोत्तमांना प्रश्न विचारतो. कारण त्याला विश्वास आहे, त्याला खात्री आहे की माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी एक अधिकृत आणि सर्वोत्तम सर्वोत्कृष्ट व्यक्ती म्हणजे हे भगवान श्रीकृष्ण आहेत. म्हणून तो भगवंतांना पुरुषोत्तम म्हणतो. पुढं अर्जुन काय म्हणतो की हे मधु मधुसूदना, बघा पहिल्यांदा काय संबोधलं? पुरुषोत्तमा. परत काय संबोधतोय? मधुसूदना. हे मधुसूदना, आधियज्ञ तो काय आहे बरं, तो आपल्या देहात कसा असतो, हे मला नुसत्या विचारानं तर्कानं काहीच कळत नाही, हे कृपा करून सांगाल का? मधुसूदना म्हणजे भगवंतांनी मधु या राक्षसाचा वध केल्यामुळं भगवंतांना हे पडलेले एक नामाभिधान आहे मधुसूदन.
मग अर्जुनाच्या मनामध्ये तो भगवंताचा सखा असल्यामुळे हे संशयमूलक प्रश्न येताच कामा नयेत. संशय म्हणजे राक्षस आहेत या ठिकाणी, दैत्य आहेत आणि दैत्यांचा राक्षसांचा वध करण्यात भगवंत हे कुशल आहेत. म्हणून त्यांना इथं नावाभिधान काय दिलंय अर्जुनाने की मधुसूदना. पुढं अर्जुन काय विचारतो बघा, हे देवा, ज्यानं अंतःकरण स्वाधीन केलेलं आहे, आपल्या सर्व इंद्रियांवर ताबा मिळवलेला आहे, अशा व्यक्तीला, अशा ज्ञानी पुरुषाला अंतसमयी तुझं दर्शन कसं काय बरं होतं, हे कृपा करून सांगाल का? भाविको, या ठिकाणी प्रयाणकाली हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. आयुष्यभर जे जे आपण काही करणार आहे ते ते अंतसमयी आपल्याला भोगावं लागणार आहे. अंतमती सागती, अंतिमती सागती म्हणजे काय? शेवटच्या क्षणी बु-, जशी बुद्धी असेल, वासना असेल, तसाच दुसरा जन्म. संत तुकोबाराय काय म्हणतात, वासनेच्या संगे जन्म घ्यावा लागेल. मग वासना कशी असली पाहिजे? तर वासना भगवंताच्या चरणी असली पाहिजे, मुखात नाम असलं पाहिजे, डोळ्यासमोर ते दिव्य महनमंगल सद्गुरूंचं रूप असलं पाहिजे. पण भाविको, ह्या जाता जाता आणि सहज घडणाऱ्या वस्तू आहेत का? ह्या गोष्टी आहेत का? नाही. यासाठी नामाचा आयुष्यभर अभ्यास केला पाहिजे, साधना केली पाहिजे. जगद्गुरू नरेंद्र माऊली म्हणतात, नामाने आपण संयमी होतो, परोपकारी होतो, सहनशील होतो आणि भगवंताच्या सत्तेची जाणीव होऊन आपली आसक्ती कमी होते. मग याचा फायदा प्रयाणकाली कसा होतो? तर जो संयमी आहे, ज्याची आसक्ती कमी झालेली आहे, तर झाडाला पिकलेलं फळ वाऱ्याची झुळूक येताच झाडापासून वेगळं होतं, नुसते झुळकेने. आणखीन एक काय उदाहरण दिलंय, जसं साप आपली कात टाकतो आणि ढुंकुनी त्या कातीकडे पाहत नाही, सहजतेने टाकतो, तसं जो संयमी जीवन जगतो, ज्याची आसक्ती कमी झालेली आहे, असा जीवात्मा सहज देह त्याग करतो आणि त्या परमात्म्यात विलीन होतो. या ठिकाणी जर प्रपंचाची आसक्ती मनात ठेवून जर अंतकाळ झाला तर काय होतं, एका दृष्टांतावरून पाहूया. एक आजी-आजोबा असतात आणि त्यांना दोन नातवंड असतात. ते नातवंडामध्ये इतके आसक्त झालेले असतात, त्यांचं खाणं पिणं, अगदी त्यांना आंघोळ घालणं, शाळेत पोचवणं, दिवसभर हे चालू असतं. आणि हे चालू असताना ते स्वतःला त्याच्यात धन्य मानत होते. ते लहान नातू त्या आजीच्या मांडीवर जर बसला आणि त्यानं शू जरी केली तर आजीला धन्यता वाटायची, बाई गं, कधी मला काशीला जायला मिळालं नाही, पण नातवानं भगीरथाप्रमाणे गंगा माझ्या अंगावरती सोडली. एवढं त्या मायेत घडून गेलेल्या होत्या. अशा लोकांना जगद्गुरू नरेंद्र माऊली म्हणतात, जागा हो मानवा, येऊन ठेपली वेळ, क्रूर होऊन येतोय आपला काळ.
संत तुकाराम महाराज म्हणतात, वाटे या जनाचे थोरबा आश्चर्य, न करीती विचार का हिताचा, काय मानून या राहिले निश्चिंत, काय जाब देती यमदूता. असं मायेत अडकूनच हे आजी आजोबा, आणि त्यांना चिंताही असते, माझा मुलगा धंद्यात गर्क आहे, सून आळशी आहे, धांदरट आहे, आमच्या नंतर या नातवंडाचं कसं होणार, यांचं पालनपोषण कसं करणार, त्यांचं शिक्षण कसं होणार. आणि या चिंतेत असतानाच त्यांचा मृत्यू होतो. वासनेच्या संगे जन्म घ्यावा लागे. तसंच त्यांच्या बंगल्या शेजारी असणाऱ्या आवारात कुत्र्यांच्या रूपानं त्या दोघा आजी आजोबांचा जन्म होतो. आणि मग त्याही रूपात या नातवंडाचं पोषण करणं, त्यांना बाहेर रस्त्यावर आलं तर भुंकून आत घालवणं, एखादी गाडी गाडीचं हॉर्न जरी वाजला तर ही दोन दोघं जण यायचे भुंकत आणि त्या नातवंडांना आत घालवायचे, असं त्यांचा दिनक्रम चालू होतो. एक दिवशी मात्र संध्याकाळी बंगल्याच्या दिशेने कोणतरी येताना दिसतं. त्या आजीबाईंना या जन्मातल्या त्या कुत्री झालेल्या असतात आणि त्या प्रचंड भुंकायलाच सुरू करतात. सुनेची झोप मोड होते, ती रागारागानं आतून काठी घेऊन येते. अशी काय त्या आजीबाईंची कंबर सडकते आणि मग त्या रडत रडत जातात त्या कुत्र्यारूपी आजोबांच्याकडे आणि सांगतात, काय हो, मी हिच्या समाधानासाठी हिच्या सुखासाठीच करत होते ना हो, कोणतरी येत होतं, मला वाटलं चोर असेल म्हणून भुंकले, पण हिनं काय केलं, माझं कंबरडं शेकलं हो. ते आजोबा म्हणतात, अगं तू ज्यावेळी सासू होतीस त्यावेळी अशीच सुनेवर भुंकत होतीस ना, बिचारी सहन करत होती सगळं, आता बरी ती सहन करेल, तर कृपा करून पूर्वजन्मीचा संबंध सोडून दे आणि आपण दोघंही इथून निघून जाऊ. तात्पर्य, जो असं मायेत प्रपंचाच्या वासनेत अडकतो त्याला खूप यातना सहन कराव्या लागतात. म्हणून साधू संत काय म्हणतात, मरणकाळी प्रयाणकाळी परमेश्वराचं नाम मुखात आलं पाहिजे. याला संत म्हणतात दिस शेवटचा गोड व्हावा. पुढं ज्ञानेश्वर माऊली भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचं किती घट्ट प्रेम होतं, अर्जुन किती भाग्यवान होता याचं वर्णन करताय. आणि सद्गुरू रूपात भगवान श्रीकृष्णांना सद्गुरू रूपात पाहून त्यांना अनेक उपमा देत आहेत. चिंतामणी, कामधेनू, कल्पवृक्ष अशा वेगवेगळ्या उपमा देतात आणि म्हणतायत अर्जुन हा कोण होता माहीत आहे का? चिंतामणीने तयार केलेल्या घरामध्ये झोपलेला एक भाग्यवान पुरुष. चिंतामणी म्हणजे मनात चिंतलेले सगळं पूर्ण करणारा, इच्छा पूर्ण करणारा, अशा घरामध्ये झोपलाय तो. आणि तो सहज जरी बोलला, सहज जरी झोपेत बरळला तरी सुद्धा त्याचे शब्द त्या चिंतामणीच्या प्रभावानं खरे ठरणार आहेत, त्याच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. इतका तो भाग्यवान आहे. आणि काय अर्जुनाला उपमा दिली माहीत आहे का? तो कामधेनूचा पाडा आहे, जी सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करते अशी कामधेनू ती पाड्याला कधी आपल्या उपाशी ठेवेल का? त्याच्या सगळ्या इच्छा ती पूर्ण करणार आहे.
आणि काय सांगितलंय? कल्पवृक्ष, तो कल्पवृक्षाच्या छायेत बसलेला आहे, म्हणून तो जे जे काही मनात आणणार आहे ते पूर्ण होणार आहे. आणि पुढं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की असा हा अर्जुन आहे जो खूप भाग्यवान आहे. भाविको, अर्जुन एक महान योद्धा होता, भगवंताचा सखा होता, तो खूप भाग्यवान होता. त्याच्या इच्छा पूर्ण करतील यात काय तिळमात्र शंका नाही. पण तुम्ही काय मी काय, आपण सामान्यातली सामान्य माणसं, पण आपली साधी जरी मनात इच्छा उत्पन्न झाली तर आपली जगद्गुरू नरेंद्र माऊली कामधेनूच्या रूपानं, कल्पवृक्षाच्या रूपानं, चिंतामणीच्या रूपानं सगळे आपल्या इच्छा पूर्ण करतात. खरंच आपली योग्यता आहे का होती? अगदी अनुभव कालच स्नेहाताईंनी सांगितला, त्यांच्या दोन्ही मुली जुळ्या मुली श्वेता आणि श्रुती डिग्रीच्या शेवटच्या वर्षाला त्या माऊलींच्या बरोबर नेहमी दौऱ्यात असायच्या सेवेला. आणि त्या परीक्षेच्या वेळी मुलींच्या त्या माऊलींना म्हणाल्या, माऊली मुलींची परीक्षा आहे, मी घरी जाऊ का? माऊली म्हणाले, अहो वर्षभर आम्ही त्यांच्याकडून अभ्यास करून घेतलाय, तुम्ही घरी जाऊन काय त्यांचे पेपर लिहिणार आहात का? तुम्ही अशा सेवेत राहा. स्नेहाताईंना वाटलं जुळ्या मुली आहेत, माऊली ठीक आहे आपण म्हटलात ना, माऊली म्हणाले ना तुम्ही नका घरी जाऊ, त्या मेरिटमध्ये येणार आहेत. स्नेहाताई म्हणाल्या, मनात म्हणतायत माऊली त्या मेरिटमध्ये येऊ देत अगर नेऊ देत, फक्त त्या जुळ्या आहेत, त्यांच्यात कुठं तुला कमी मला जास्त अशी मार्कांची ईर्ष्या व्हायला नको, एवढंच करा माऊली की दोघींना समान मार्क पडू देत. भाविको, त्या ताईने मनात इच्छा व्यक्त केली आणि रिझल्ट दिवशी ताईने कॉम्प्युटरवरती पाहिलं तर दोघींना एक्क्याण्णव पॉईंट सतरा, दोघींना समान मार्क. का आपली माऊली चिंतामणी नाहीत, कल्पवृक्ष नाहीत, कामधेनू नाहीत? आहेत ना हो. हे आपलं परमभाग्य आहे की अशा माऊलींच्या सानिध्यात आपण आहोत. भाविको, ज्ञानेश्वर माऊली पुढे म्हणतात, श्रीकृष्ण ज्यास ठार मारी तो होय ब्रह्म साक्षात्कारी. म्हणजे भगवंत ज्याला मारतो त्याला पण ब्रह्म साक्षात्कार होतो. मला या ठिकाणी एक दृष्टांत द्यावासा वाटतो. एकदा वैकुंठपती नारायणांना भेटण्यासाठी मुनी सनतकुमार येत असतात आणि त्यांचा साधा पोशाख पाहून भगवंताचे द्वारपाल जय विजय, आता भगवंताचे द्वारपाल भरजरी पोशाख, ते फिदी फिदी हसतात. मुनीश्वरांना राग येतो आणि ते म्हणतात, राग काय येतो? तर परमेश्वराच्या सानिध्यात राहून सुद्धा तुम्ही मृत्यू लोकातील सामान्य माणसासारखा क्षुद्र विचार केला म्हणून मुनीश्वरांना राग येतो. तुम्ही साधं कपड्याकडे बघून हसलात म्हणून राग येतो. त्यांनी त्यांच्या ज्ञानाकडे पाहिलेलं नाही. आणि मग ते शाप देतात की तुम्ही मृत्यू लोकातील सामान्य माणसासारखा अविचार केला, क्षुद्र विचार केला, त्या अर्थी तुम्हाला मृत्यू लोकात जन्म घ्यावा लागेल आणि तोही दैत्यकुळात.
जे विजयना आपली चूक कळली ते गयावया करू लागले, कारण त्यांना जाणीव झाली की आपण परमेश्वरापासून लांब जाणार आहे, भगवंताचं चरण आपल्याला दुरावणार आहे. आणि मग ते म्हणतात, मुनीश्वर आमच्याकडून चूक झाली, आम्हाला उशाप द्या. मग मुनीश्वर म्हणतात, जर तुम्ही भगवंताशी वैर केलात तर तीन जन्मात वैकुंठात परत याल, आणि जर परमेश्वराशी सख्य केलात तर परत यायला सात जन्म लागतील. त्यांना खूप दुःख होतं, यातना होतात आणि ते भगवंत नारायणांनाही प्रार्थना करतात, जय विजय परमेश्वरा आमच्या हातून चूक झाली, आम्हाला लवकर परत घेऊन या. शापानुसार यथा यथावकाश त्यांचा मृत्यू होतो आणि ते या मृत्यू लोकामध्ये पहिला जन्म घेतात हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपू या रूपात. दुसरा जन्म घेतात रावण आणि कुंभकर्ण यांच्या रूपात, आणि तिसरा जन्म घेतात कंस आणि शिशुपाल या रूपात. तिन्ही जन्मात भगवंताच्या हातून मृत्यू आल्यामुळं त्यांना वैकुंठाची प्राप्ती होते आणि परत ते परमेश्वराच्या जवळ येतात. तात्पर्य, परमेश्वर रागावला तरीसुद्धा आपलं त्यात हितच आहे. भाविको, हीच गोष्ट जगद्गुरू नरेंद्र माऊली ब्रह्मस्फुरण या ग्रंथसंपदेत काय म्हणतात? आम्ही काही शिष्यांचं लाड करतो, काही शिष्यांचं कोड कौतुक करतो, काही शिष्यांना परखडपणे बोलतो, काही शिष्यांना रागावतो, प्रेम मात्र सर्वांवर सारखंच करतो. आम्हाला पाहायचं असतं, कोड कौतुक केलं, गोड बोललं की कोण हुरळून जातो, रागावलं की कोण अंतर्मुख होऊन आत्मचिंतन करतो, स्वतःची चूक सुधा सुधारतो. हे करणं गरजेचं आहे त्याच्या आत्मोन्नतीसाठी. पण काही वेळा असं करत असताना काही लोक रुसतात, रुसून बसतात, संप्रदाय सोडतात, पथभ्रष्ट होतात. त्यावेळी माऊली म्हणते, अशा वेळी आमचं मन आक्रंदतं. एखादा आत्मघातकी खेळ खेळताना आई झपाटा मारते मुलाच्या पाठीत, का? तिला एकच वाटत असतं, याचं कुठं अहित होऊ नये. पण तो झपाटा मारताना काय तिच्या तिला आनंद होतो का? नाही, उलट तिचं प्रेम वात्सल्य अश्रूच्या रूपानं घळघळा डोळ्यातून वाहू लागतं. तसंच काहीतरी आमच्या मनाला वाटतं असं जगद्गुरू नरेंद्र माऊली ब्रह्मस्फुरण या ग्रंथसंपदेत म्हणतात. म्हणून भाविको, माऊली रागवू देत, परखडपणे बोलू देत, ती आपली माऊली आहे, आपण माऊलींचे आहोत. आई कधी शेजाऱ्याच्या मुलाला बोलेल का? नाही ना. ते आपले आहेत, आपले आपलं हित व्हावं ही त्यांची तळमळ आहे. आपण अनेक सातव्या अध्यायातील संतसंगात पाहिलं, माऊलींची तळमळ आहे की हे सगळे माझी लेकरं ही सगळी नरेंद्र झाली पाहिजे.
माझं स्वरूप झाली पाहिजेत, त्यांना ते दिव्य ज्ञान प्राप्त झालं पाहिजे, यासाठी हा माऊलींचा सगळा खटाटोप चालू आहे. म्हणून हे जे करत असताना माऊलींच्या हातून एखादी कृती घडली तर आपण रागावता कामा नये, कारण आपण हे अर्जुनासारखं तळमळीनं माऊलींच्या जवळ आलं पाहिजे. पुढं ज्ञानेश्वर माऊली अर्जुनाची तळमळ बघतायत आणि भगवान श्रीकृष्ण किती मायेनं त्यांना जवळ घेतायत हे सांगितलेलं आहे. क्रोधानं जर कृष्णानं मारलं तर ब्रह्मसाक्षात्कार होतो, आणि जर मायेनं उपदेश केला, कृपेनं उपदेश केला तर काय होईल? अर्जुनासारखा भाविको आपल्या माऊलींनीही सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांना जिव्हाळ्याची, आत्मीयतेची, प्रेमाची, निष्ठेची मिठी मारली होती, म्हणून तर आज त्या ब्रह्मपदाला आपली माऊली पोचली. कारण त्यांनी कृपेने उपदेश केला होता बाप्पांनी, पुढचं आपल्या माऊलींची योग्यता तेवढी होती म्हणून तो उपदेश केलेला होता.
गुरु परमात्मा परेशो ऐसा ज्याचा दृढ विश्वासू, देवतयाचा अंकिला. ज्याचा गुरूंवर पूर्ण विश्वास आहे, जसा अर्जुनाचा भगवान कृष्णावर पूर्ण विश्वास आहे. आणि म्हणून अर्जुन भगवान कृष्णाला विचारतो की हे देवा, ते जे ब्रह्म तुम्ही सांगत होता ते कोणतं, ते ब्रह्म नेमकं कोणतं ते तुम्ही मला सांगावं. कर्म हे कशाचं नाव आहे हे मला आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे, कारण तुम्ही माझे गुरु आहात. हे मधुसूदना, हे परमप्रिया पुरुषोत्तमा, मला हे तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे, मला हे तुमच्याकडून ऐकायचं आहे. अध्यात्म कशाला म्हणतात? ज्याला अधिभूत तुम्ही म्हणालेत, त्यावेळी मगाशी माझं लक्ष नव्हता, मी वेगळ्या विचारात होतो, हे आपल्याला अगोदरच मी विशद केलेलं आहे. त्यामुळे मला कृपा करून हे चिंतामणी, हे कल्पवृक्षा, मला कृपा करून ते अधिभूत म्हणजे काय आपल्याकडून ऐकायला आवडेल. बघा, म्हणजे अर्जुन कसा आहे बघा, असे काही मिठास प्रश्न विचारतोय की भगवान कृष्णाला सुद्धा त्याचं उत्तर द्यावं लागतं. इथे मात्र तुम्ही कुणी कृपा करून गैरसमज करून घेऊ नका की गुरुजीं गुरूंजवळ मिठास बोललं, गोड गोड बोललं की गुरु भुलतात, असं नाही आहे. अर्जुनाचा शुद्ध भाव त्याने ओळखला होता.
अर्जुनाला खरंच आतून वाटत होतं, अर्जुन हा वेळ मारून नेण्याकडे त्याचा कल नव्हता की आपल्याला युद्ध टाळायचं आहे आणि म्हणून आपण काय करूया, काहीतरी प्रश्न विचारून भगवान कृष्णाला त्या प्रश्नात गर्क करून ठेवूया आणि वेळ वेळेचा अपव्यय करूया. हा त्याचा बिलकुल उद्देश नव्हता. हे भगवान कृष्णाने ओळखलं होतं. ज्यावेळी शिष्याचा शुद्ध हेतू ज्यावेळी गुरूंच्या लक्षात येतो, शिष्याने नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. मी माझ्या आयुष्यामध्ये नेहमी लक्षात ठेवलेलं आहे की शिष्यापेक्षा गुरु काकणभर तरी श्रेष्ठ असतो. हे नेहमी जर आपण लक्षात ठेवलं तर जसं बाह्य जगामध्ये भवसागरातील जनसामान्यांबरोबर आपण जसं काही लपाछपीचा खेळ खेळतो तसं गुरूंबरोबर कधी खेळणार नाही. आपण ज्यावेळी गुरूंना फसवायचा प्रयत्न करतो त्यावेळी आपणच फसलेलो असतो. त्यापेक्षा आपण माणूस आहोत, हाडामासाचे माणूस आहोत, षडविकारांना युक्त असणारे माणसं आहोत, आपल्यावर मायेचा प्रभाव आहे आणि त्यामुळे जर खरं कबूल केलं तर गुरुंना कधीच राग येत नाही. एखादी गोष्ट अनावधानानं राहून जाते, परंतु प्रपंचामध्ये मोहमायामध्ये अडकलेला हा पंचमहाभूतांचा जो पुतळा म्हणजे हे शरीर प्रामाणिकता सोडून देतं आणि अप्रामाणिकतेला फार महत्त्व देतं. आणि गुरूंसमोर सुद्धा आपण अप्रामाणिक वागण्याचा प्रयत्न करतो आणि तिथे आपण फसतो. म्हणून नेहमी माझ्यासारखं लक्षात ठेवायचं. मी माझ्या आयुष्यामध्ये कायम लक्षात ठेवलेलं आहे की गुरु आहे पुढे, गुरु आहे मागे, गुरु आहे चोहीकडे, तो सर्वत्र आहे आणि तो आपल्यापेक्षा हुशार आहे, म्हणून आपण त्याचं गुरु श्रेष्ठत्व जे आहे ते स्वीकारलेलं आहे. हे माझ्या आयुष्यभर कायम लक्षात ठेवलेलं आहे आणि त्यामुळे माझा कधीच बॅलन्स जात नाही. माझ्याकडून काही चूक झाली सरळ हातातलं शस्त्र टाकायचं आणि हात वरते करून जसा एखादा वीर योद्धा शरणागती स्वीकारतो तसं नेहमी मी माझ्या उपास्याला, माझ्या गुरुदेव काडसिद्धांना नेहमी लोटांगण घालतो की माझ्याकडून काही चुकून राहिलं आहे गोष्ट, राहणार नाही असं नाही, हा शरीराचा गुणधर्म आहे, होऊ शकतं, पण मी लपवाछपवी करण्याचा कधीच प्रयत्न करत नाही. पूर्वी तर केलाच नाही आणि आता तर अजिबात नाही. का तर मला ठाऊक आहे बाप्पा गेलेलेच नाही आहेत.
गेले त्यांचं शरीर. ते इथेच आहेत, माझ्याजवळच आहेत, माझ्या पाठीमागे आहेत, माझ्या पुढे आहेत, माझ्या इकडे आहेत, माझ्या तिकडे आहेत, सगळीकडे आहेत, चराचरात आहेत. तसं अर्जुन जो आहे, हा अर्जुन हे जे प्रश्न विचारतोय, जे भगवान कृष्णांनी सांगितले सातव्या अध्यायामध्ये, तेच परत आठव्या अध्यायामध्ये विचारतोय. तो काय विचारतोय की हे देवा, मला हे ऐकायला आवडेल, कृपा करून त्याचा मला ते स्पष्ट करून सांगा की ब्र ब्रह्म जे आहे ते कोण ब्रह्म, कर्म हे कशाचं नाव आहे, अथवा अध्यात्म जे म्हणतात ते कशाला अध्यात्म म्हणतात, की ज्याला तुम्ही अधिभूत म्हणता, हे अधिभूत म्हणजे काय? अशा प्रकारचा प्रश्न देवाच्या समोर अर्जुनानं विचारलेला आहे. इथे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की हा गुरुपुत्र आहे आणि हा गुरुपुत्र असल्यामुळे कामधेनूचा पुत्र आहे. कामधेनू कोण? भगवान कृष्ण. तर कामधेनूचा पुत्र मनात जे जे येईल ते ते पूर्ण करते ती कामधेनू. मग याच्या मनामध्ये जे आलेलं आहे, अर्जुनाच्या जे मनामध्ये विकल्प निर्माण झालेले आहेत, विकल्प नाही म्हणता येणार त्याला, विकल्प म्हणजे शंका होईल. तर ह्याच्या मनामध्ये जी जिज्ञासा निर्माण झालेली आहे, जी जिज्ञासाची तृप्ती करण्यासाठी त्याची कामधेनू सक्षम आहे. हा चिंतामणीच्या घरामध्ये राहतो. हा चिंतामणी कोण? तर भगवान कृष्ण. तर भगवान कृष्णाच्या सहवासामध्ये आहे. त्या चिंतामणीच्या घरात राहणारा पुत्र जरी झोपेत काही बोलला, आपण झोपेत बरळतो ना कधी कधी, आपल्यालाच माहिती नसतं काय बोललो ते, तसं तरी तो झोपेत काही जरी बोलला तरीसुद्धा हा चिंतामणीच्या घरात राहत असल्यामुळे त्याने हे जे काय प्रश्न विचारलेले आहेत, मला पक्की खात्री आहे याची उत्तरं भगवान कृष्ण त्याला देणार. असं मार्गदर्शन भगवान म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीनं आपल्या साधकांना म्हणजे आम्हाला, आपल्याला सगळ्यांना सांगतायत. ज्ञानेश्वर माऊली काय सांगते आपल्याला सगळ्यांना की हे जरी असे प्रश्न विचारलेले असले तरी विचार करण्याची गरज नाही की भगवान कृष्ण रागवतील का किंवा कदाचित त्याची उत्तरं देतील का, ही शंका घ्यायला नको आहे मनामध्ये, कारण ते कामधेनूचा पाडा आहे.
चिंतामणीच्या घरामध्ये राहतो आणि कल्पवृक्षाच्या तळाशी बुंदापाशी तो स निश्चिंत राहिल्यामुळे ही काळजी आपल्याला करण्याची काही गरज नाही आहे. याची सगळ्याची उत्तरं भगवान कृष्ण देणार. अशा प्रकारचं संभाषण इथे या ओव्यांमध्ये भगवान कृष्णासंदर्भामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी केलेलं आहे. आता पुढे काय घडणार आहे ती जिज्ञासा थोडी तुम्हाला आणि मला पण दोघांना पण असली पाहिजे, म्हणून पुढच्या आठवड्यामध्ये आपण परत भेटूया. जगद्गुरु
नरेंद्राचार्य
महाराज की जय.
सद्गुरु
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत
संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय.